जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 151वा पाहणार आहोत. खरे शोधिता शोधिता शोधता हे, मना बोधिता बोधिता बोधता हे, परी सर्वही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. जय जय रघुवीर समर्थ. या जगामध्ये सत्य आणि असत्य दोन्हीही आहे, पण माणसाने त्यातून खरे सत्य शोधून काढावे. त्यासाठीच तर परमेश्वराने हा जन्म आपल्याला दिलेला आहे. म्हणूनच समर्थ म्हणतात, खरे शोधिता शोधिता शोधत आहे. समर्थ म्हणतात, सत्याचा शोध हा चिकाटीने घेतला पाहिजे, त्यामध्ये धर सोड नको. आज प्रयत्न केला आणि त्यात यश नाही आले तर सोडून दिले असे होऊ नये. त्याकरिता प्रयत्नांची पराकाष्ठा आवश्यक आहे. कोणतेही काम करायचे म्हटले तर मग ते व्यवहारामधले असो किंवा अध्यात्मामधले असो, त्यामध्ये प्रयत्न हे आवश्यक आहेतच. साध्य वस्तू साधण्याकरता काही आवश्यक तेवढा काळ द्यावाच लागतो. जसे एखादे बी जर आपण जमिनीमध्ये पेरले तर ते काही एका दिवसात उगवणार नाही. त्याला खत पाणी घातले पाहिजे आणि त्याला आवश्यक तेवढा सूर्यप्रकाशही मिळाला पाहिजे, तेव्हाच ते उगवणार. तसेच एखाद्याला जर डॉक्टर, इंजिनियर, वकील जे काही व्हायचे असेल त्यासाठी त्याला प्रथम बालवाडीपासून सुरुवात करावी लागेल आणि मग एक एक वर्गाचा टप्पा पार करत शेवटी त्याला त्याचे ध्येय प्राप्त करता येईल. म्हणजे काय, तर काही गोष्टी या विशिष्ट कालावधीनंतर प्राप्त होतात, त्याकरता प्रयत्न आवश्यक आहे. तीच गोष्ट अध्यात्माच्या बाबतीतही आहे. खरे सत्य शोधून काढायचे असेल तर त्याकरता कष्ट, प्रयत्न, चिकाटी आवश्यक आहे. ते खरे सत्य एका दिवसात, एका महिन्यात, एका वर्षात सापडेल असे नाही. त्याकरता एक जन्मही पुरेसा होणार नाही, त्याकरता अनेक जन्म घ्यावे लागतील. नामदेव महाराजांनी म्हटलेलं आहे, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली.
नामदेव महाराज म्हणतात, हा विठ्ठल जो आम्हाला प्राप्त झाला ही काही एका जन्माची पुण्याई नाही आहे. अनेक जन्म आम्ही त्याची आराधना केली, त्याची भक्ती केली, तेव्हा कुठे हा विठ्ठल आमच्या हाती आला. म्हणजे काय, तर त्या परमेश्वराच्या प्राप्तीकरता एक नाही अनेक जन्मही घ्यावे लागतात. पण तरीही चिकाटी न सोडता, अपयश आले तरी निराश न होता आपले प्रयत्न चालूच ठेवावे, असे समर्थांना या ठिकाणी सांगायचे आहे. त्याचा शोध घेऊनच आपण थांबलं पाहिजे. अपयश आले तरी निराश होऊन थांबायचे नाही, सातत्य चालूच ठेवायचे, तर मग कधीतरी ते सत्य हाती नक्कीच लागेल. त्याकरिता या मनाला सारखा उपदेश करणे जरुरीचे आहे, कारण मनाला अध्यात्म क्षेत्रामध्ये फार महत्त्वाचे स्थान आहे. म्हणून समर्थ म्हणतात, मना बोधिता बोधिता बोधत आहे. मनाला चांगलं वळण लावण्याकरता त्याला बोध करावाच लागतो. त्याला वारंवार उपदेश करून आतमध्ये वळविण्याचा प्रयत्न चालूच ठेवावा लागतो. माणसाचा हा स्वभावच आहे की त्याला जर आपण म्हटले की कीर्तन भजनाला जायला पाहिजे, तर त्याला त्याचा कंटाळा येतो, कारण त्याचं मन हे विषयामध्ये जास्त रमतं. विषयाचा बोध मनाला चटकन होतो, तो त्याला सांगावा लागत नाही, कारण त्याला विषयाची आवड आहे. भजन कीर्तनाला माणूस कंटाळा करेल, पण जर एखादा नवीन चित्रपट लागला तर तो पाहायला तो धावत जाईल, कारण काय, तर त्याला त्या विषयाची आवड आहे. पण आपले कल्याण कशात आहे हे माणसाने ओळखले पाहिजे. हा जन्म जो आपल्याला परमेश्वराने दिलेला आहे ते सत्य शोधून काढण्याकरताच दिला आहे, तेव्हा न कंटाळता त्याचा प्रयत्न करायला पाहिजे. त्यासाठी लागणारी साधना, तपश्चर्या ही करायलाच लागेल. आणि या सर्वांसाठी आपल्याला संतांच्या संगतीची जास्त गरज आहे. म्हणून समर्थ म्हणतात, परिसर्वही सज्जनाचे योगे. संत संघा वाचून, संत सहवासा वाचून हे होणे शक्य नाही. म्हणून प्रथम सत्संगाची आवड निर्माण करावी. संतांनी सांगितलेल्या शब्दावर, मार्गदर्शनावर दृढ विश्वास ठेवला पाहिजे. ते ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने आपण चालावे. त्यांच्या साहित्याचा अभ्यास करावा, म्हणजे आपल्याला तो मार्ग सापडेल. परंतु त्यासाठी जबरदस्ती करून, आग्रह करून चालणार नाही. समर्थ म्हणतात, हे काम सानुरागे झाले पाहिजे. सानुरागे म्हणजे प्रेमाने. प्रेमानेच कोणते कार्य सहज शक्य होऊ शकते. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की तुम्ही तुमचा जो निश्चय आहे तो पूर्ण करण्याकरता काय करा, तर बरा निश्चयो पाविजे सानुरागे. त्या ईश्वर प्राप्तीकरता मनामध्ये तळमळ असली पाहिजे, प्रेम असलं पाहिजे आणि ते प्रेम संत आपल्यामध्ये निर्माण करतात. त्यांच्या संगतीने आपल्या मनामध्ये परिवर्तन होते आणि आपल्या मनामध्ये त्या ईश्वराविषयी आस्था निर्माण होते, त्याविषयी गोडी आवड निर्माण होते. संतांजवळ ही कला आहे, ती आपण त्यांच्याकडून त्यांच्या सहवासात राहून शिकली पाहिजे. संतांच्या सहवासामुळे आपल्या मनात त्या सद्वस्तूविषयी, त्या सत्याविषयी कोणतीही शंका मग राहत नाही. ते सत्य आपल्याला कळते आणि मग मन त्या सत्याच्या आनंदामध्ये रमून जाते. विषयाची ओढ आपोआप कमी होत जाते. जीवनाचे खरे सुख आणि समाधान आपल्याला प्राप्त होते. पण त्याकरता चिकाटी आणि प्रयत्न याची आवश्यकता आहे, त्याची गरज आहे. त्याशिवाय त्या परमात्म्याचा शोध आपण घेऊ शकणार नाही. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात, खरे शोधिता शोधिता शोधता आहे, मना बोधिता बोधिता बोधता आहे, परी सर्वही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. जय जय रघुवीर समर्थ.